नमस्कार, मी मंगल स्वागत करतो Shrivardhan ब्लॉगच्या अजून एका एपिसोडमध्ये. आज आपण जाणार आहोत होते इथे तळा बघायला. तळाचा काय उपयोग असतो तो देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला जाऊया. तर इथे आपण पाहू शकता, इथे हा जो तळा आहे, तळाचा उपयोग असा असतो की जो पावसाचं पाणी साठलेला असतो तो तळ्यामध्ये जमा होतो आणि जमीनमधून आपल्याला तो पाणी इमर्जन्सीसाठी वापरता येतो. हा जो फर्स्ट तळा जो बनवलेला आहे तो अंग्रेज जेव्हा होते ना तेव्हा यांची ती कल्पना आहे आणि त्यांच्या कल्पनेपासून हे बनलेलं आहे. म्हणजे काहीतरी त्यांनी देखील चांगलं केलेलं आहे असं आपण बघायला गेलो तर. तर हे एक वस्तू आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हा तळा माझ्यापासून किती वर्षांनी आहे तो मला माहीत नाही, पण जो पहिला तळा बनवलेला गेला होता तो अंग्रेजच्या टायमाला बनवलेला होता आणि बहुतेक त्यांची कल्पना असू शकते ह्या सगळ्या मागे असं सांगण्यात येतं. कन्फर्म माहिती नाही, पण असं सांगण्यात येतं.